तर नमस्कार मित्रांनो, कशात सर्व आहे? मजेत ना? तर आम्ही भरपूर दिवसांनी आता देवाला जाऊन आलो आणि कमीत कमी किती हप्ते झालं का? एक दोन हप्ते झालं का?
दोन आठवडे.
दोन हप्ते झालं. तर काही प्रॉब्लेम होता, तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आता. तर मित्रांनो, खरसुंडीला गेलो होतो, तर मग तिथून जाऊन आल्याच्या नंतर आंबील वगैरे करतात. तर आता आजी आलेली गावाकडूनच, तर मग आजी सगळं काय आरतीला सांगत होती की असं असं कर, तसं कर. तर मग आरतीनं त्या प्रकारे पूर्णपणे केलेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो आरतीनं आता काय काय केलं आणि आता स्टार्टिंग काय करते बघा. गुलाल देवाला थाळीमध्ये घेतलेला आहे आणि ही प्रसाद आहे आणि ही आंबील आणि हे निवद. अजून काय बनवलं आहे?
ताट भरल्यावर काढायचं.
भात आणि हे आंबीलच आहे.
हे ताट भरल्यावर काढायचं.
नाही, हे करते मी.
नाही, ताट नाही भरलं, म्हणजे दाखवा लागलो मी काय काय करते. हे आमची आजी. आजी, हिला काय काय कसं कसं काय काय सांगितलं सांग बरं.
इथे ठेवू ना? इथे ठेवू?
हम्म. त्यांच्या मोहरीच ठेव तुला कसं.
आजी, काय काय सांगितलं आरतीला, काय काय बनवा सांगितलं?
काय तिला निवद करायचा सांगितला, भात करायचा सांगितला, साखर टाकायची वरी सांगितली, आंबील करायला लावली, लसूण कुटायला लावला, जिरी कुटायला लावली, आंबील केली, पिठूस कालवायला लावलं, उकळी येईस तर हलवायला लावलं, आंबील केली.
हां हां, अच्छा. तर अशा प्रकारे कार्यक्रम होता का हा याचा? ठीक आहे,
आता माणसं बोलवायची, आंबील पाजायची.
आता मी बोलवतो माणसं, सगळ्यांना बोलवतो, जे आता येताल त्यांना बोलवतो.
आंबील ह्यात ठेवू आजी
हम्म, ठेवती
तर मग ते सगळ्यांना घेऊन
इथं.
हा.
येतो आणि मग ते थाळी उचलतो.
आता ह्याच्या खाली काय नसतं ना, एवढंच
मग त्याच्यानंतर त्यांचं जे काय असेल देवाच्या नावानं
इथे ठेव.
नाव घ्यायचं आणि ती थाळी उचलायची.
तिथं परसाद बी ठेवतो त्यांना वेस मोहरी.
असं पाच वेळा काय तर करायचं वाटतंय.
ठेवायचं ना.
आम्ही पण हरवर्षी करतो, पण तरी पण आजीचं सांगणं आणि आमचं ऐकणं ह्याच्यात फार फरक आहे.
काय करा त्याला बी लाव गुलाल द्या.
तर आजीनं सांगितलेली गोष्ट चांगलीच आहे.
खाली मूर्तीला बी गुलाल लावलं की लाव.
तर कधी पण मोठ्या माणसाचं ऐकणं हे चांगलंच असतं.
लावलं की ते काय इथं तोंडाला.
तर त्या प्रकारे आमच्या आजीनं सांगितलं आणि आजीनं सांगितल्याप्रकारे आरतीनं केलं. तर आता बघूया पुढं. आता बोलवतो सगळ्यांना आणि ते आंबील सगळ्यांना देऊन कार्यक्रम ओके करतो. ओके. आर काय वाटलं आजीनं सांगितलेलं, कसं वाटलं?
हा, बोला की. चांगलं वाटलं, शिकायला भेटलं त्यातून.
आणि
हर वर्षी मी आता करत करत जाईल.
हर वर्षी करायचं तुला.
हा, आजीने सांगितलं त्या पद्धतीने मी केलं.
काहीच अवघड नाही. लसूण चेचायचा, जिरी कुटायची आणि मीठ टाकून पीठ टाकून हलवायचं उकळी
तर
हे आंबील नवीन बनवलंय, नवीन म्हणजे फर्स्ट टाइम बनवलं मी.
येतं.
आणि हे जे काय करते ते पहिल्यांदा.
हे सगळं काय केलंय,
काय केलं?
निवद केला, भात केला, म्हण की आंबील केली, प्रसाद ठेवला, देवाची
हे सगळं काय केलं पहिल्यांदा केलेलं.
प्रसाद केलं, नैवेद्य केलं, आंबील बनवलं, डाळ भात बनवलं, म्हणजे स्वयंपाक वगैरे सगळं केलं.
पूजा केली.
मग आता देवाची तळी उचल.
ओके.
तळी म्हणजे ते काय देवाचं करायचं असतं.
अरे आमच्या आजीचं सगळं कृपा.
आणि आता हे देव वगैरे आरतीनं मस्तपैकी सकाळपासून पूजून वगैरे घेतलात. मी पण दिवसभर घरी नव्हतो, तर मस्त पूजा केलेली आहे. देव बघा.
बघा देवा त्यांच्याकडे बघा आता ह्याच्यावर पाळी येऊ देऊ नको ना काय नको बाय कुठली एखादा आमच्या डोळ्यात
तर मित्रांनो आरती बघा एकदम खुश आहे. जेव्हापासून ती देवाला जाऊन आलेले आहे तेव्हापासून एकदम एकदम खुश आहे एकदम.
खुश म्हणजे आमचे सासरे जात होते, मग त्यांच्या मागं कोण करणार?
मी पण जाईन म्हणायचं वर्षाला,
मी मी करणार
मग आता हम्म मग आता हर वर्षी करणारच आहे मी.
आता. मग हर वर्षी आपण दोघं जर जसं आपल्याला वेळ भेटेल तसं तिकडं देवाला दर्शन घेऊन येत.
ही पहिलाच वर्ष होतं, लग्न झालं काय गेले नाही.
हम्म.
वर्षाला एकदा जाऊन येईन म्हणायचं. माझं
हो
हा नाही आता जाणार की, धरून घेऊन जाईन त्यांना, अशी ओढणीची गाठ बांधल आणि धरून घेऊन जाणार.
चांगलं होऊ दे, चांगलं होऊ दे म्हणावं माझं पोट पाणी पिकू दे माझं,
काय खरं नाही बाबा. धरून म्हणजे का काकाला घेऊन येते का?
काकाला नेणार नाही, मला तर तुम्हीच नेणार आहे. पण हर वर्षी की एवढंच माझं म्हणणं आहे की हर वर्षी आम्ही त्यांच्या दरबारात येणार
हां
चांगलं व्हावं बाय बा.
म्हणजे सासऱ्याच्या मागं मी आहे, त्याच्यामुळं मी करणार.
ओके. तर आरती म्हणते जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही आता करणार, याचा अर्थ.
हा
चालतंय मित्रांनो, बघत राहा पुढे व्हिडिओ अजून.
आधी
मी काढू
तर अशा प्रकारे पूर्णपणे तयारी करून घेतलेली आहे.
आंबील दे प्यायला, मग ती उचलायचं मग गाजवायचं.
तर आता सर्वजण आलेत, बघू शकता
आधी असतंय शिजवून
हं? आंबील दे.
आंबील ही पेल्यावर तळी उचल.
नाही, पहिली तळीवर पर आंबील प्यायची असते ती.
इकडं ग्लास वगैरे तयार आहे. आता आम्ही
ह्या ह्या टाकायचा गु गुलाल बिलाल आंबली
आम्ही देवाला आधी ठेवतो,
त्यात टाकू.
आंबली थोडा.
माणसासनी देतो आणि पुन्हा ते गाजवायचं, तळी उचलायची आणि गाजवायचं.
हं. हं.
एवढं टाकू.
प्रसाद पण प्रसादामध्ये पण टाकायचे ना,
नको नको.
काय टाकायची त्याच्यात नुसती टाकायची.
फक्त यातच. अजून टाकू का?
नको नको, बस बस बस.
बस का?
अगरबत्ती लाव.
पहिले नारळ भिजून आणतो ना.
हं.
थांबा पाणी देते, एक मिनिट दादा.
आता आरती हे कुठं कुठं ती अगरबत्ती
ठीक आहे.
आहे की खाली घेतलं स्टँड,
हाय की लावली सगळ्या पोरासनी लावलंय ना तुला
हा लावलेला.
सगळ्यांना लावलं, फक्त एक राहिले.
कोण त्यांना लावा दादांना. अक्कल लावले का?
लाव.
नाही लावलं. काय म्हणायचं सांगा.
प पलथी
अगरबत्ती पण लावू ना पहिले.
लाव लाव. देवाची पूजा केली आम्ही.
हा
अगरबत्ती लाव.
तुम्हाला बी आहे ना शिदू.
हा मग मी परत जातो परत वर्ष ह्याला म्हणलं प- परत जाऊ म्हणलं पाहता पायाचा आता हे आता जाऊन आलो मग जा मग.
अहो तेव्हा गेला असताना आम्ही आज जत्रेच्या वेळेस
ना
हम्म.
आम्हाला भेटलं.
बरं आता पण किती गर्दी आहे.
गर्दी
आता म्हणजे कोण लगीन जाणार आहे बिरे जाते बे- बे-
ते लवकर तरी जाऊन आलो आम्ही.
आता आमची तर जत्रा आता सोनारीची ह्या अष्टमीला असते, तर आमची मधीच जाऊन आली ती बाहेर, जत्रेला लय
हा ते आमची ते आमची त्यानंतर झालं. हा थळी उचला पाच जण.
पहिले थळी उचलायची का?
गर्दी राहते.
हां जरा पाच जण पाच जण जरा इकडे. हां. नागोबाचं चांग भले, गोडकराचं चांग भले, आज्ञाबळाचं चांग भले, भाऊ पदवायचं चांग भले, देवा शासनाचं चांग भले, देवाच्या पालखीचं चांग भले.
चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले.
माकडं आहे ते का तिथं?
माकडं हाय ते.
हा
जरा नारळ फोड सांग सगळं आंबील दे आता. सरपंच सोडा आंबीलमध्ये.
इकडं सोनारीला तर लय आहे ते बाबा, त्याचं पण गाजी त्याची लहू काशीबाईचं गाजी बिना
ओ हो, ये क्या है?
पान नाही नारळ.
पाण्याचं.
कैसे करें?
फोडा चला जाऊ दे.
एव्हरी बॉल
पान नाही. नारळ कुठं आणला गावून?
अयो हा अ हे राहू दे.
आता त्यांना नारळ येणार आहे का?
तर राहू दे, त्या टाकून टाक नारळ मग. त्यातला आता पाणी आटलं म्हणून ना.
ऊन भरपूर पडलं हो मुंबईत, त्यासाठी तिथं झालं.
बरोबर बोला. दे आंबे आंबेल दे, राहू दे तू आंबेल दे.
थांबा नाही, परसाद पटकन काम होतं.
जीव येतो ग्लासमध्ये.
दे.
सिद्धू ना पहिल्यांदा केलं हो,
माहित नाही.
केलं काय म्हणतो
शिजणार आहे ते शिजलं.
त्यासाठीच त्यांना म्हणलं की हातपाय धुवून वगैरे आलं तर मग पटापट आला असतं, म्हणजे जरा पटकन होते कार्यक्रम. आंबील तर
आंबेल पितो मी थोडं थोडं सगळं सगळं पुरले पाहिजे बायाचीला. एवढं ते काय जमायचं? सगळ्या बायाचीला बोलायचं तसं ते सगळ्या बायाचीला बोलून आजूबाजूच्या बाया बोलून थोडं थोडं द्यायचं.
हा का?
ठीक आहे. कशी बनवली ते पहिले सांगा.
चांगलं.
जरा अजून कोण राहिले?
नाही नाही.
आजीला द्यायची.
थांबा तुम्हाला देता. तुम्ही बारकी लोक थोडं लेट लेट करेन. पहिले बारकी असते ते पण.
दे प्रसाद दे, तसं जाऊ दे.
ओ प्रसाद द्या त्यांना.
हे घ्या की.
घ्या ना गोड.
हां गोठ आहे की इथे?
गोड आहे ना गोड.
ठीक आहे.
आहे ना.
हं,
हा चोरला बघा ते. ए खोबरं पण घे तेच तर.
बाबू धर.
खोबरं जास्त नसतंय ना.
हम्म, परसाद घे.
वहिनी नाही.
तुम्हाला आंबील नाही दिलं?
नाही.
नाही दिले.
सॉरी.
सॉरी नाही, ह्याला पटकन ही घ्यायची. तिथं दुसऱ्या ह्याच्यामध्ये सांगितलं होतं ना आजीने.
नाही, लक्षातच नाही मला. म्हणलं आता ह्यांनी दिलं.
बस कर मग.
पाणी घे म्हणलं होतं तर.
तर प्रसाद व्हिडिओग्राफर
पाणी
हा, डोह्याला ती गलास.
पटकन धुवायचे ना लगेच, जसं लिंबू सरबत बनवत होते का तसं काम.
असं आहे का? हे बघ,
अरे यश, लाजू नकोस.
आबाला पण द्या.
थांबा, पिऊ द्या पिऊ द्या.
हे एक गलास दे ह्याला भरून मोठा.
कोणाला पिलं त्यांनी?
जाग जागृतीने सांगितलं, बारका गलास भरून दे ना.
त्यांना बोलवते इथं हळदी कुंकू लावते, मग बायकांना देते.
ठीक आहे, आता तू पी थोडंसं.
हम्म. पिते पहिले ही द्या.
अगं पी ग पटकन.
तू बी पी की.
मी पण पितो, तिला पण प्यायला लावतो.
पिवय
करू बंद.
हां दे दे.
अजून टाकलं नाही तर
मित्रांनो, हां ठीक आहे चालतं. तर मित्रांनो मस्तपैकी कार्यक्रम झाला. ज्यांना माहिती होतं त्यांना स्थळी उचलायला बोलवलं आणि ते सगळं काय त्यांनी सांगितलं. थोडंफार चुका होत राहतात आणि ते आम्ही त्यांना सांगितलं पुढच्या वर्षी ते दुरुस्त करू. आंबील प्यायला लागले आता. पी पी, नाही नाही तू पी, तू पी.
प्या आता तुम्ही.
तर बघा अशा प्रकारे ही आंबील बनवली. आता ही आंबील थोडीशी राहिली, ती वाटली जाते आणि प्रसाद तिकडून आणलेला असतो ना देवावरनं, तर ते जाऊन नसले शकत तर आपण ते त्यांना प्रसाद आणून देतोच. म्हणजे याचा अर्थ असं की आपण त्यांच्या पहिले गेलेले तरी पण जाऊन त्यांना प्रसाद भेटलेला आहे.
आधी बाहेर वाटलं तर चालतंय ना आंबील? आजी
त्यांना पण खूप भारी वाटेल की बाबा ह्या या देवापाशी गेलते आणि पाया पडून आले, आणि आम्हाला पण खूप भारी वाटलं.
देऊ का मी सगळ्यांना थोडं थोडं?
तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि गरम तर भरपूर व्हायला लागले आणि नारळ तर एकदम सुकलेला निघाला. म्हणजे याचा अर्थ बघा किती ऊन आहे इकडे, किती टेम्परेचर आहे मुंबईमध्ये. हाय असा नारळ अख्खा निघाला होता. चालतंय, बाय बाय.